आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
परतीच्या पावसाचा हाहाकार, जनजीवन विस्कळीत. पिंगळवाडे. परतीच्या पावसाने संपूर्ण महाराष्ट्रातच हाहाकार माजवला. यात हजारो घरे उद्ध्वस्त झाली, हजारो हेक्टर शेतजमीन पुराच्या पाण्याखाली गेली. सर्वसामान्य लोकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. काही ठिकाणी जीवितहानी, काही ठिकाणी वित्तहानी झाली. याची प्रचिती बागलाण तालुक्याला सुद्धा बघायला मिळाली. सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह परतीच्या पावसाने हाहाकार माजवला. पावसाचे रूप इतके रौद्र होते की हा पाऊस तब्बल अठरा तास बागलाण व कसमादे परिसरात ठाण मांडून आहे. यातच या पावसाचा फटका पिंगळवाडे, करंजगा करंजाड, मुंगसे, मुंगसेपाडा, जाखोड, नरकोळ, नियमाने, भुयाने, पारनेर परिसराला सुद्धा बघायला मिळाला. यात मका, बाजरी, टोमॅटो, तूर, द्राक्ष, डाळिंब इत्यादी खरीप पीक हंगामातील पिकांना फटका बसलाय. मका पीक व बाजरीचे पीक अक्षरशः जमीनदोस्त झालेले आहेत. द्राक्षांचा सुद्धा काही अंशी द्राक्षांवर वाईट परिणाम होणार आहे. काही शेतकऱ्यांनी महागडे कांदे बियाणे टाकले ते सुद्धा सडत आहेत. आधीच मागील उन्हाळी कांद्याला भरघोस भाव नसल्याने शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडलाय. अशातच परतीच्या पावसाने जो काही मनस्ताप शेतकरी वर्गाला दिलाय हा कधीही न भरून निघणारा आहे. ऐन सणासुदीच्या काळात असलेल्या आसमानी संकटातून शेतकरी राजा कसा सण साजरा करेल हा मोठा प्रश्न बळीराजासमोर उभा आहे. तरीसुद्धा संबंधित महसूल विभाग, कृषी विभाग यांनी या भागातील पंचनामे करून भरघोस मदत जाहीर करावी. तसेच शेतकरी वर्गाने जून जुलै महिन्यात जो काही पीक विमा काढलेला आहे त्याचं त्याच पीक विम्याचे परिपूर्ण रक्कम कुठल्याही अटी शर्ती न लावता संबंधित विमा कंपनीने शेतकरी वर्गाच्या खात्यात जमा करण्याची अपेक्षा शेतकरी वर्गाकडून होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.